नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे ठाणे स्टेशन आणि लेखक आहेत शुभम टेकाडे. याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आज ठाणे स्टेशन पूर्णतः खाली होते, कारण आता अर्धरात्र व्हायला आली होती. अक्षरशः आपले पाय वेगवान गतीने चालवत आणि मध्ये मध्ये धावत प्रतीक ट्रेनकडे पाहत होता. पण त्याला आता समजून गेले होते की ट्रेन आता त्याला भेटणार नाही आहे. मनात असून देखील त्याच्या डोळ्यात एकच की ती ट्रेन निघून गेली होती. आपले ते सगळे हात घट्ट करत आपल्याच पायाला मारत तो रागवू लागला आणि बोलला, शिट, बॉसने जर मला हे काम सांगितलं नसतं तर मला ही ट्रेन भेटली असती. आज मी घरी इतक्या उशिरा जाणार. त्याने आपल्या मोबाईलमध्ये नजर टाकली तर रात्रीचे 2 वाजले होते. त्याला कळून चुकले होते की रात्रीचे आता त्याला एकही ट्रेन नाही. त्यात दुर्दैवाने त्याच्या मोबाईलला एकही सिग्नल नव्हता. तो तसाच गेला आणि तिकडच्या एका बाकावर जाऊन बसला. तिथे कोणतीच आजूबाजूला ट्रेन येणार नव्हती. आणि हो, पूर्ण प्लॅटफॉर्म किंवा स्टेशन म्हणा अक्षरशः ओसाड पडले होते. तिथे कोणीही नव्हते आणि थंडीचे ते दिवस होते. प्रतीकला ती रात्र तिकडे काढायला लागणार होती. तो तसाच बसला. पण त्या क्षणी कोणाच्या तरी चालण्याचा आवाज येऊ लागला. अक्षरशः एक 30 वर्षाची मुलगी त्याच्या मागून येत होती. तिने ड्रेस घातला होता, केस मोकळे होते आणि हातामध्ये एक लहानशी पर्स होती. ती तशीच येऊन प्रतीकच्याच बाजूला बसली आणि तिने प्रतीकला प्रश्न विचारला, इथून शेवटची ट्रेन कधी आहे? आणि प्रतीकने सांगितले, काय सांगू तुम्हाला, आत्ताच माझ्या डोळ्यादेखत ती ट्रेन गेली, आता पुढची ट्रेन नाही आहे. तुम्हाला पण माझ्यासारखं आजची रात्र येथेच काढावी लागेल. एवढे मात्र तिने ऐकलं आणि ती हसू लागली. हो का, बघू ना, कोणती तरी ट्रेन नक्कीच येईल. प्रतीकने तिला विचारले, का हो, असे का बोलत आहात तुम्ही? आणि ते कळत नकळत ती हसू लागली आणि बोलली, मी आजपर्यंत खूप जणांना असेच विचारते आणि नंतर ट्रेन येते. प्रतीकने विचारले, म्हणजे? ती मुलगी सांगू लागली, अहो मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या बॉसचा कसा ओरडा खाऊन आलात आणि हो, तुम्हीच तुमचा तो गेटचा दरवाजा तोडला होता ना. आणि इकडे प्रतीकने विचार केला की हिला कसे समजले? पण ती मुलगी बोलली, घाबरू नका, माझे नाव मनीषा, मी ही रात्रीची इथूनच जात असते आणि मला तर नेहमी ट्रेन भेटते, तुम्हालाही भेटेल. प्रतीकला हायसं वाटलं आणि ती मुलगी सांगू लागली, आजपासून 5 वर्षापूर्वींची गोष्ट आहे. मी रात्रीची याच प्लॅटफॉर्म उभी होती आणि याच प्लॅटफॉर्मवर याच ट्रेनच्या प्रतीक्षेत उभी होती. पण कळत नकळत नियतीने माझ्यावर घात केला.
म्हणजे काय? प्रतीकने विचारले आणि ती सांगू लागली, मी इकडेच उभी होती आणि जशी ट्रेन जवळ येऊ लागली त्या क्षणी मला भोवळ आली आणि मी त्या रेल्वे रुळावर पडली आणि त्या ट्रेनने मला अक्षरशः चिरडले. प्रतीकने हे ऐकले आणि तेच त्याच्यासाठी खूप होतं. प्रतीक बोलू लागला, अहो असं काही बोलू नका हो, बघा मला आधीच भूतांची फार भीती वाटते. ती मुलगी एकटक पाहत होती आपल्या पायांकडे. प्रतीकने आपली नजर दुसरीकडे फिरवली आणि ती स्वतःहून उठली आणि एक क्रूर हास्य देऊ लागली. प्रतीकची नजर तिच्याकडे गेली तर तिने पाहिले की ती मुलगी म्हणजेच ती मनीषा पूर्णपणे पांढरी पडली होती आणि तशीच प्रतीककडे येऊ लागली. प्रतीक जोरात किंचाळला. त्याची बॅग त्याने तिथेच ठेवली आणि तो पळत जाऊन स्टेशनच्या बाहेर, आजूबाजूला कोणीच नव्हते तिकडे पळाला. तो स्टेशनच्या बाहेर आला तर तिकडे छोटेसे कोल्ड्रिंकचे दुकान होते. तो त्या माणसाजवळ गेला आणि बोलू लागला, अहो भाऊ मला सांगा ना, आता या क्षणी माझ्या व्यतिरिक्त स्टेशनवर माझ्यावरती कोणी आले रोडवरून का? तर तो सांगू लागला, तुमच्या व्यतिरिक्त तुम्हाला जाऊन तर किमान अर्धा तास झाला आहे, पण आता इथे कोणीच नाही आलं आणि मी आता दुकान बंदच करणार आहे. मला चांगलं आठवतं आत्तापर्यंत कोणीच नाही आलं. आणि प्रतीक तसा शांत बसला आणि प्रतीकने विचारले, ती मुलगी कोण असते? आणि तो दुकानदार मग सांगू लागतो, हो तीच मुलगी, मला माहिती आहे तू कोणाबद्दल बोलतोयस. आज 5 वर्ष आधीची गोष्ट, ती इथेच मेली होती. आणि हो, तुला एक गोष्ट सांगायची राहिली, ती ज्याला कोणाला बघते त्याला ती पटरीवरच मारून टाकते. पण तू कसा वाचलास? प्रतीक बोलला, जाऊ दे, मी वाचलो ना, राहू दे. आणि तो दुकानदार म्हणाला, तुला कुठे जायचं आहे नेमकं? प्रतीकने सांगितलं, मला पुढच्या स्टेशनला जायचं आहे, पण हो माझी बॅग आतमध्ये राहिली. आणि त्या दुकानदाराने सांगितले, जाऊ नकोस, नाहीतर आता ती तुझा जीवच घेईल, आता शक्य नाही आहे, तू जाऊ नको चुकूनही. आणि प्रतीक बोलला, ठीक आहे, धन्यवाद, मला नको बॅग, ती राहू दे तिकडे, मी जातो. आणि प्रतीक तिथून निघून गेला. पण त्या क्षणी काही वेळाने मनीषा तिकडे आली आणि त्या दुकानदाराकडे पाहून जोरात हसू लागली आणि बघता बघता दोघांनी हात मिळवणी केली आणि हातात हात देऊन दोघेही हसू लागले. आणि मनीषा बोलली, काय यार, कसा मुलगा आहे, भूतांवर विश्वास ठेवतो, असं कुठं असतं का? मला वाटलं सुरुवातीला हा बोलेल की तू खोटी आहेस वगैरे, पण असं काहीच नव्हतं. दोघेही परत जोरजोरात हसू लागले. बरं चल, ती बॅग दे आणि सगळे पैसे अर्धे अर्धे कर. त्यात बॅगमध्ये होते नव्हते सगळं सामान त्यांनी अर्धं अर्धं केलं. नंतर दुकानदार तिथून निघून गेला. मुळात शेवटची ट्रेन ही येणार होती. मनीषा तशीच प्लॅटफॉर्मवर गेली आणि प्लॅटफॉर्मवर जाताच तिने आपल्या मैत्रिणीला विचारले, काय गं ए, तुमची ट्रेन अजूनपर्यंत आलेली नाही आहे का?
कधीपर्यंत येईल? आणि त्या मैत्रिणीने सांगितले, माहीत नाही गं, LAT झाले तर.
late झाली इथं.
आणि मनीषा बोलली, काय यार, आज माझा 10वा दिवस, आज डेअरिंग करून शेवटी एक बकरा मला भेटलाच, तोही पहिला बकरा. ती मोठमोठ्याने हसू लागली होती. स्टेशनवर फक्त तिचा हसण्याचा आवाज एवढा येत होता. अचानकपणे बुटांचा आवाज तिला येऊ लागला आणि तो आवाज ऐकताच तिने फोन ठेवला आणि तिची नजर त्या आवाजाकडे गेली, पण तिला कोणी दिसत नव्हते. मनात एक भीती आलीच, पण नंतर ती होती ती सगळ्यांना घाबरते, मला पण आता घाबरवणार आहे. पण अचानक तिला तिच्या बाकाच्या शेजारी कोणीतरी बसल्याचा भास आला, जसं की कोणीतरी बाजूला बसलेला आहे. तिने तिथून उठण्याचा निर्णय घेतला, पण तिचे शरीर जड झाले होते, तिला उठता देखील येत नव्हते. त्या क्षणी तिने बाजूला पाहिले तर बाकाशेजारी बसलेले जे कोणी होते ते आता उठून उभे राहिले आणि तिच्यासमोर आले. तर तो प्रतीक होता, ज्याला काही वेळापूर्वी तिने त्याला घाबरवून फसवले होते. पण आता तो प्रतीक आधीसारखा वाटत नव्हता. चेहरा पूर्ण पांढरा, पांढरी बुबुळे, न हलणाऱ्या पापण्या. त्याला पाहताच मनीषा जोरात किंचाळली आणि प्रतीक बोलू लागला, खूप दिवसापासून तुला बघतोय, तू लोकांना अशीच मूर्ख बनवतेस. तू तुझ्या मैत्रिणीला सांगितलं की मी पहिला बकरा आहे, पण मी पहिला नाही तर मी 10वा आहे. तू लोकांना अशीच लुटून त्यांच्याकडून पैसा घेते, त्यांच्या मेहनतीचा पैसा घेते. पण आज खैर नाही, कारण आज तुझा सामना खऱ्याखुऱ्या भूताशी झालाय. आणि प्रतीक खुनशीने हसू लागला आणि बघता बघता त्याचे शरीर हे इंच इंच मोठे होऊ लागले. त्यामुळे त्याचे रूप आणखीनच भयंकर दिसत होते. ते पाहताच मनीषा कशीबशी तिथून उठली. ती धावत धावत प्लॅटफॉर्मवर गेली. प्रतीक तिच्या मागून तसाच येत होता. तो तिचा पाठलाग करत होता. प्रतीक बोलत होता, थांब. पण मनीषाची नजर फक्त पुढे होती. ती खाली पाहत तशीच धावत होती. आता तिला माहीत होते की तिचे प्राण तेव्हाच वाचेल जेव्हा ती प्लॅटफॉर्मपासून फार लांब जाईल. म्हणून ती प्लॅटफॉर्मवरून रुळावर उतरली. पण ती इतकी घाबरली होती की समोरून एक ट्रेन येत आहे याच्यावर तिचे लक्षच नव्हते. आणि एका क्षणात समोरून येणाऱ्या त्या ट्रेनने मनीषाला कितीतरी दूर चिरडत नेले. पूर्ण स्टेशन परत शांत झालं. काही वेळाने मनीषाला जाग आली. ती स्वतःला पाहून म्हणाली, मी तर जिवंत आहे. आणि तिला खूप आनंद झाला. तेवढ्यात तिला प्रतीकचा आवाज आला, नाही, तू आता मानवी शरीरात नाही आहे, तू आता आमच्यातील एक झालेली आहे. आणि तो बोलला, पुढे बघ मनीषा. आणि तिची नजर उजवीकडे टाकली आणि तिने पाहिले तिच्यासारखे आणखीन काही मेलेले लोक तिच्याकडे पाहून जोरजोरात हसत होते. आणि प्रतीक तिला बोलला, आता हेच तुझे आणि आम्हीच तुझा परिवार. प्रत्येकजण जोरजोरात हसू लागला आणि त्यांच्याकडे पाहत मनीषाही आता हसू लागली. आता ते त्यांचा पुढील शिकार एकत्र शोधणार होते.
समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा इथेच संपली. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. आमचा मराठी कथालेखन हा चॅनल आवडला असेल तर कथेला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.